Ramakrishna Hari, Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आपण चला आता जायचं आहे. मी शेळ्या घेऊन असाच येतोय रस्त्यावरती. तर इथंच आपल्या गावचे फौजी आहेत कुंभारांच्यातले, तर त्यांच्या भाताच्या भाताच्या वावरात मशीन लावलेले आहे त्यांनी भात काढण्यासाठी. तर आपण चला त्या भात काढणाऱ्या मशीनी भाताचं भुसकाटच केलं जातं, त्या पिंजराने जास्त त्याचा भुसकाट केलं जातं आणि भुसकाट करून मग ते जनावरांच्या काय कामाच नसतं, पण भात पीक चांगलं गावतं त्याच्यामुळं. आणि एकदम नीट नेटकं करून स्वच्छ करून भात पीक आपल्याला भाताचं जे धान असते ते आपल्याला मिळालेलं आहे वावरात. व्हाईटवाले तुम्ही बघू शकता मित्रांनो, कॅमेरा थोडासा झूम केलेला आहे. आणि इथंच भात काढण्याची मशीन आली आणि त्या मशीनीच्या साहाय्यानं भात काढलं जाते. आणि भात काढल्यानंतर त्या भाताचा जो आता तुम्हाला काड उभं दिसत असेल आणि त्याचा असा चोथा पडतो. आणि चोथा काय जनावर खात नाहीत, काही लोक पेटवून देतात शिवाय शेतातच, तर काही लोक जनावरांना घेऊन जातात, पण जास्त करून लोक पेटवून टाकतात. काय उपयोग होत नाही, उपयोगच काय होत नाही त्याचा. आणि तसं भात बघायला गेले तर पूर्णपणे त्याच्यावर रोगानं ग्रासलेला आहे भात आणि तांबरा हा नावाचा रोग पडल्यामुळं भात पूर्णपणे सुकलेला आहे. आणि आमचे दत्ता फौजी यांचं शेत आहे आणि त्यांचे बंधुराज मोठे दत्ता कुंभार, दत्ता कुंभार हे फौजमध्ये होते, आता ते रिटायर होऊन गावाकडे आलेले आहेत. आणि त्यांच्या शेतात हे भात काढायचं मशीन आहे, तुम्ही अजून बी तुम्हाला दाखवू शकतो मित्रांनो. आता परत चालू केलं ते भात काढायचं मशीन. मला वाटतं काय या साईडला येईल असं असा अंदाज आहे. बघू आता काय होतंय काय नाही ते, त्याच्यावर डिपेंड्स करणार मशीनच्या याच्यावरती. थोडासा झूम करून तुम्हाला दाखवले मशीन. जर बाय चान्स जर इकडं आलं तर या साईडला तुम्हाला बघता येईल कोणत्या प्रोसेसरनं भात काढला जातो मशीन मशीन साहाय्यानं. आणि पूर्ण कुट्टा केला जातो बरं का, हे जे भात्यानं आहे त्याचा पूर्ण कुट्टा केला जातो. कुट्टा करून म्हणजे त्या भात्यानाचा कुट्टा होतो पूर्णपणे. मला असं वाटतंय मशीन या साईडलाच येत असणार आहे, याच्या मार्गावर दिसते. उन्हामुळं मला काय एवढं क्लिअर दिसत नाही मित्रांनो, तुम्हाला दिसणार. कुंभार आणि दत्ता कुंभार हे दोघे भाऊभाऊ आहेत, यांच्या शेतात भात काढायची मशीन आलेले आहे. आणि याच याच्यात मशीन मला वाटतं आपल्या या साईडला येत असणार आहे. हे काय इकडंच येते असा, हा बरोबर या साईडलाच येत आहे. ते तुम्ही बघू शकता कोणत्या साह्यानं भात मशीनीची काढले जाते आणि कोणत्या साह्यानं ते आतमध्ये घेऊन त्याचं भुसकाट केलं जातं. बारकाईने तुम्ही बघू शकता मित्रांनो. आता मशीन जवळ आल्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यांनी त्यांनी निम्म्यातच पट्टा मारून घातलेला आहे मशीन आतमध्ये. आणि तुम्ही बघू शकता मित्रांनो, आपल्या जवळ खूप मशीन जवळजवळ येत चालल्या मशीन आणि अशा रीती मशीन यायला लागली. त्याला आहे बरं. तुम्ही बघू शकता बुसकाट टाकणं या ठिकाणी. चाललेले मशीन पुढच्या मार्गाने. तुम्ही बघितला असशील मशीन कशा पद्धतीने भात कटिंग करून काढले जाते, त्या पद्धतीने बघा ते बुसकाट टाकलं जाते बॅक साईडला. हा जर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.
मराठी.